स्थानिकच्या तोंडावर महायुतीमध्ये मोठं तणावाचं वातावरण दिसत असताना आणि भाजपा आपल्याच मित्रपक्षाच्या मुळावर घाव घालत असताना दुसरीकडे ठाकरेंच्या शिवसेनेचे महत्वाचे नेते Sachin ahir यांनी आता एक मोठं विधान केलंय. गेलेले अनेक लोक हे आमच्या पुन्हा संपर्कात असून ते लवकरच परत येणार आहेत असं विधान आहिर यांनी केलंय. पण आहिर यांनी हे असं विधान पहिल्यांदाच केलंय का, तर तसं नाहीये. काही महिन्यांपूर्वी सुद्धा Sachin ahir यांनी अशाच पद्धतीचं एक विधान केलं होतं. आत्ता नेमकं आहिर काय म्हणाले, आत्ताचं आणि 2 महिन्यांचं त्यांचं विधान यामध्ये नेमकं काय साम्य आहे आणि ते शिंदे यांच्या गटाबद्दल बोलतायत का किंवा शिंदे यांच्यासोबत गेलेल्या लोकांबद्दल बोलतायत का आणि याचे परिणाम काय होऊ शकतात, हे सगळं आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. तर झालंय असं की ठाकरेंचे नेते Sachin ahir यांनी पुण्यामध्ये असं म्हटलंय की जे लोक आपल्याला सोडून गेले आहेत त्यातील अनेक जण हे आता आमच्या संपर्कामध्ये आहेत. गेलेले लोक परत येतील, तसंच गेले ते गेले पण आपल्यासोबत जे आहेत त्यांना सोबत घेऊन आता आपल्याला लढायचंय, असं विधान आहे आत्ता Sachin ahir यांनी पुण्यात केलेलं. अहिरांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये भुवया उंचावलेल्या आहेत निश्चितच, कारण की शिवसेनेतील एक गट बाहेर घेऊन Eknath shinde गेले होते आणि त्या नेत्यांविषयी Sachin ahir बोलतायत का किंवा त्यापैकी काही नेत्यांविषयी Sachin ahir बोलतायत का, अशा पद्धतीच्या चर्चा आता सुरू होतात.
नाही, आम्ही मुंबई महानगरपालिकेमध्ये जी आमच्याकडनं गेलेली जी लोक आहेत ते आमच्या संपर्कात आहेत, असं नाही का नाहीये. कारण आता मुंबई शहरामध्ये आमचा पक्ष आणि मनसेसारखा पक्ष एकत्र येतोय. महाविकास आघाडीना पण मध्ये पण आम्ही त्यांना एकत्रित आणण्याचा प्रयत्न आम्ही करतो. अर्थात पवार साहेबांनी पण तो प्रयत्न केला, आमच्याकडनं पण तो प्रयत्न सुरू आहे. पण असं असतं तरी देखील जे आमच्याकडनं गेलेले आहेत ते लोक येत आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जे आमदार गेलेले आहेत, तुम्ही बघितलं असेल की पहिली यादी जी गेली ती निश्चितपणे शिंदेना मानणारी यादी गेली किंवा लोक गेले, पण दुसरा जो गट गेला हे तुम्हीच बघता. म्हणजे राज्याचे आताचे मुख्यमंत्र्यांनी नावं घेऊन सांगितली आहे, हे तर माझ्या सांगण्यावरून गेलं, आता मी बोलल्यामुळे गेलो. आणि नंतर काही लोक जे वेगळे कसे गेलेत काय गेले ते तर स्वाभाविकच आहे की ते फार काय शिंदे साहेबांच्या मर्जीतले अशातला भाग नाहीये. आणि ते विद्यमान मुख्यमंत्री राजकीय परिस्थिती बदलली तर तेही बदलायला 2 मिनिटं लागणार नाही.
पण मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे आहिर यांनी असं विधान हे पहिल्यांदा केलेलं नाहीये. साधारणतः 2 महिन्यांपूर्वी सुद्धा म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये आहिर यांनी एक असंच विधान केलं होतं, पण ते मुंबईत केलं होतं. मुंबईत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सर्व खासदार, आमदार आणि विधान परिषद सदस्यांची एक बैठक झाली Uddhav Thackeray यांच्या नेतृत्वामध्ये आणि त्या बैठकीवेळी Sachin ahir यांनी माध्यमांशी संवाद साधला.
यावेळी त्यांनी असं म्हटलं की Eknath शिंदेकडे गेलेले काही माजी नगरसेवक हे आपल्या संपर्कात आहेत आणि Sachin ahir यांना प्रत्यक्ष माजी नगरसेवकांची संख्या विचारली असता त्या आकडेवारीबद्दल ते बोलले नाहीत, पण ते असं म्हणाले होते की पुन्हा येणाऱ्यांमध्ये या नगरसेवकांपैकी गेलेल्या नगरसेवकांपैकी काही जण आहेत, काही जण इकडून तिकडून कॉन्टॅक्ट करत आहेत. मनसे आणि आमची युती झाली तर जे मराठी भाषिक मतदान आहे ते ज्या पद्धतीनं मुंबईत नेतृत्व देण्याचं काम shivsena पक्षाने दिलंय त्याचा आता वेगळा परिणाम हा पाहायला मिळतोय. Eknath शिंदेकडे गेलेल्या 46 माजी नगरसेवकांची संख्या विचारली असता Sachin ahir यांनी पक्ष जोपर्यंत ठरवत नाही तोपर्यंत काही बोलता येणार नाही असं म्हटलं. आज आकडेनिहाय बोलता येणार नाही असं सुतोवाच काही लोकांनी केलं, पण लोक निश्चित आपल्याकडे येणार आहेत. शिंदेकडे गेलेली, शिंदेसोबत गेलेली, विशेषतः नगरसेवक या पदासंदर्भातली, तर ती लोक निश्चितच आपल्याकडे परत येतील अशा पद्धतीचं विधान हे Sachin ahir यांनी मुंबईमध्ये सुद्धा केलेलं होतं आणि त्यानंतर आता पुण्यामध्ये सुद्धा त्यांनी पुन्हा एकदा अशाच पद्धतीचा दावा केलाय. शिवाय पुण्यातील ही जी काही माजी नगरसेवकांची संख्या आहे त्या संदर्भामध्ये ते बोलले नसले किंवा किती जण येणार आहेत, कोण संपर्कात आहेत याविषयी अधिकची माहिती दिली गेलेली नसली तरी सुद्धा काही अशा घडामोडी राजकीय घडता आहेत आणि जसं मुंबईमध्ये अनेक गेलेली लोकं ही परतण्याची शक्यता होती तशी पुण्यात सुद्धा असल्याचं आहिर यांनी बोलून दाखवलेलं आहे. आता Sachin ahir यांच्या बोलण्यातलं तथ्य किंवा नेमकं तसंच होणार आहे का राजकीय वर्तुळामध्ये, खरोखरच शिंदेसोबत गेलेली काही मंडळी ठाकरेंकडे येणार आहेत का, हे येणारा काळच ठरवणार आहे आणि ती कोण असणार आहेत हे सुद्धा येत्या काळामध्ये आपल्याला समजणारच आहे. महानगरपालिकांना अजून थोडासा अवधी आहे आणि त्यामुळे अनेक राजकीय घडामोडी या 1-2 महिन्यांच्या कालावधीमध्ये निश्चितच घडू शकतात अशा पद्धतीच्या चर्चा आता सुरू झाल्या. दरम्यान Sachin ahir जेव्हा पुण्यामध्ये या संदर्भातला दावा करत होते तेव्हा ते पुण्यातील दुबार मतदारांवर सुद्धा बोलत होते आणि त्यांनी सरकारला यावरून लक्ष्य केलं. वोट चोरी देशभर सुरू आहे, महापालिकेमध्ये सुद्धा दुबार नावं नोंदणी झालेली आहे, ती यादी ग्राह्य धरली जाते. महापौर यांचंही नाव दुबार आहे. मुंबई महापालिकेचा आढावा घेतला त्यावेळेला सुद्धा तसंच आढळून आलं आणि महाविकास आघाडी म्हणून आम्ही भूमिका सुद्धा मांडली. पण पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा दुबार नोंदणी झालेल्या आहेत आणि निवडणूक आयोगाला महाविकास आघाडीचं शिष्टमंडळ भेटलेलं सुद्धा आहे. आता निवडणूक आयोग जबाबदारी टाळत आहे, पण याविषयीची जी काही कारवाई आहे किंवा जी काही आवश्यक पावलं आहेत ती उचलली जावीत आणि महापालिका आयुक्तांनी घरोघरी जाऊन ह्या सगळा प्रकार तपासावा असं आयोगानं सांगितलंय. त्यामुळे महापालिकेकडे एवढं मनुष्यबळ आहे का, ते असं करणार आहेत का, हा या संदर्भातला मोठा प्रश्न आहे. पण ही अडचण दूर व्हावी अशा पद्धतीची सुद्धा मागणी आणि म्हणणं हे आहिर यांनी पुण्यामध्ये बोलताना मांडलं. पण या सगळ्यामध्ये विविध मुद्दे यावेळी आहिर यांनी मांडले, पण या सगळ्यामध्ये लक्षवेधी ठरला तो अर्थातच एकच मुद्दा की आता गेलेले लोक परत येणार आहेत. आणि तो महत्त्वाचा यासाठी ठरतो कारण की त्यांनी यापूर्वी सुद्धा विधान केलं होतं आणि आता परत एकदा केलंय, आधी मुंबईसाठी आता पुण्यासाठी. नेमकं काय घडतंय ठाकरे आणि शिंदेच्या शिवसेनेमध्ये? खरोखरच गेलेले लोक लवकर परत येण्याची शक्यता आहे का? स्थानिकच्या तोंडावर काही नवी समीकरणं ही राज्यामध्ये दिसू शकतात का? आणि जर ती जशी दिसली, शिंदेसोबत गेलेली काही मंडळी खरोखरच परत ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये येऊ इच्छित असतील किंवा आली तर सर्वसामान्य नागरिक म्हणून किंवा शिवसैनिक म्हणून तुमची मतं काय असतील, तुमच्या प्रतिक्रिया काय असतील, तुमच्या भावना काय असतील, आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. स्थानिक पातळीवर आत्तापर्यंत अनेक ठिकाणी अशा घडामोडी घडतायत की दोन shivsena एकत्र येत आहेत, तर तशा पद्धतीचं राजकारण हे मुंबईत आणि पुण्यात सुद्धा दिसणार का पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुमची मतं सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.